तुम्ही हे बघू शकता की माजलगाव तालुक्यातील परभणी फाटा या ठिकाणी भव्य रस्ता रोको आंदोलनास सुरुवात झालेली आहे. तुम्ही हे बघू शकता की लहुजी विद्रोही सेनेच्या माध्यमातून हा रस्ता रोको आंदोलनास सुरुवात झालेली आहे.
लहुजी वस्ताद साळवेंचा.
ए यार, हे नीट करा ना उभा. आता सरळ करा, सरळ करा. हा, तर हात काढा, मधले मधले करा.
Live live. Majalgaon तालुक्यातील परभणी फाटा या ठिकाणी भव्य रस्ता रोको आंदोलनास सुरुवात झालेली आहे आणि लहुजी विद्रोही सेनेच्या माध्यमातून हा रस्ता रोको आंदोलनास सुरुवात झालेली आहे. माजलगाव तालुक्यातील परभणी फाटा या ठिकाणी भव्य रस्ता रोको आंदोलनास सुरुवात झालेली आहे. अँब्युलन्स आली या साईडने, ह्या साईडने, ह्या साईडने अँब्युलन्स, इकड साईड, इकड साईड. अँब्युलन्स जाऊ द्या, अँब्युलन्सला जाऊ द्या, उठा. साईडला सर. हा, माजलगाव तालुक्यातील परभणी फाटा या ठिकाणी भव्य रस्ता रोको आंदोलनास सुरुवात झालेली आहे.
थांबा थोडं, थांबा.
साहित्यरत्न डॉक्टर भारतरत्न मिळालाच पाहिजे. साहित्यरत्न डॉक्टर बाबासाहेब. आंबेडकरांचा, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराज की जय! महाराष्ट्र! डॉक्टर राणा तुम आगे बढ़ो! डॉक्टर राणा तुम आगे बढ़ो! लहुजी विद्रोही सेनेचा, लहुजी विद्रोही सेनेचा. सांगलीला अण्णाभाऊ साठे यांचं नाव मिळालंच पाहिजे. सांगलीला अण्णाभाऊ साठे यांचं नाव मिळालंच पाहिजे. भारत साहित्यरत्न डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांना भारतरत्न मिळालंच पाहिजे. डॉक्टर अण्णाभाऊ साठेंचा,
छत्रपती शिवाजी महाराजांचा, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, लहुजी विद्रोही सेनेचा, लहुजी विद्रोही सेनेचा. भास्कर राणा शिंदे तुम आगे बढ़ो! भास्कर राणा शिंदे तुम आगे बढ़ो! अण्णाभाऊंना भारतरत्न मिळालंच पाहिजे. अण्णाभाऊंना भारतरत्न मिळालंच पाहिजे. सांगली जिल्ह्याला अण्णाभाऊ साठे नगर नाव झालंच पाहिजे. सांगली जिल्ह्याला अण्णाभाऊ साठे नगर नाव झालंच पाहिजे.
आज माजलगावमध्ये लहुजी विद्रोही सेनेच्या वतीने, परभणी फाटा येथे लहुजी विद्रोही सेनेच्या वतीने आपण रास्ता रोको करत आहोत. या रास्ता रोको आंदोलनामध्ये साहित्यरत्न डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांना भारतरत्न पुरस्कार देण्यात यावा. तसेच औरंगाबादचे संभाजीनगर होते, उस्मानाबादचं धाराशिव होते, अहमदनगरचं अहिल्यानगर होते. मग अण्णाभाऊ साठे यांची कर्मभूमी असलेल्या सांगली जिल्ह्याला अण्णाभाऊ साठे नगर नाव का देण्यात येत नाही?
यासाठी आमचा या ठिकाणी रास्ता रोको आहे. आज अण्णाभाऊ साठे यांना भारतरत्न पुरस्कार देण्यात यावा, तसेच सांगली जिल्ह्याला अण्णाभाऊ साठे नगर नाव देण्यात यावे व अण्णाभाऊ साठे यांचं साहित्य एवढं मोठं आहे की या देशातील 3 कोटी विद्यार्थी आज अण्णाभाऊ साठे यांच्या साहित्यावर PhD करतात, परंतु अण्णाभाऊ साठेंची जी जागतिक ऑनलाईनची जी विकिपीडिया आहे ती अतिशय कमी दर्जाची आहे. ती अण्णाभाऊ साठे यांची विकिपीडिया दुरुस्त करून उच्च दर्जाची करण्यात यावी. आणि ज्या ठिकाणी अण्णाभाऊ साठे सुरुवातीला मुंबई येथे गोल्डन मिल येथे कामाला होते, त्या ठिकाणी अण्णाभाऊ साठे यांचा पूर्णकृती पुतळा बसण्यात यावा या ठिकाणी. यासाठी आज आपलं हे रास्ता रोको आंदोलन आहे. मित्रांनो,
या ठिकाणी एवढं सांगू इच्छितो, हे आंदोलन फक्त आज ही फक्त सुरुवात आहे. या पुढील काळामध्ये जर शासनाने या ठिकाणी जर अण्णाभाऊ साठे यांना भारतरत्न पुरस्कार मिळाला नाही किंवा सांगली जिल्ह्याला अण्णाभाऊ साठे नगर नाव जर देण्यात आलं नाही, तर या लहुजी विद्रोही सेनेच्या वतीने महाराष्ट्रामध्ये एवढा धुमाकूळ घालू, लोकशाही मार्गाने एवढा मोठा आंदोलन उभा करू आदरणीय नानाच्या नेतृत्वाखाली की जर आमच्या मागण्या जर येत्या काळामध्ये जर मान्य झाल्या नाही तर आम्ही जाळपोळ करू, तोडफोड करू आणि या होणाऱ्या संपूर्ण नुकसानी प्रशासन जबाबदार, एवढंच या ठिकाणी सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय लहुजी. लोकशाहीर अण्णाभाऊ साठेचा, अण्णाभाऊ साठेला भारतरत्न पुरस्कार मिळालाच पाहिजे. अण्णाभाऊंना भारतरत्न पुरस्कार मिळालाच पाहिजे. सांगली जिल्ह्याला अण्णाभाऊ साठे नगर नाव देण्यात आलंच पाहिजे. भास्कर नाना शिंदे तुम आगे बढो. लहुजी विद्रोही सेनेचा.